ढकल, ढकल. इकडे इकडे बाबा जा. अच्छा चला, एक तरी शाप देऊन ठेवलाय, जरा कुठली मुलगी जवळ आली की आली छान. किती किती म्हणून सहन करायचं? काय काय मला बोललो ना?
ए ए ए ए तू चल आधी, चल
थांबा थांबा जरा, मी काय म्हणतो, तुम्ही दरवाजा उघडा, मी लगेच दोन मिनिटं दार लावून नको.
चल चल.
थांबा ना जरा. काय तुम्ही पण ना, एवढं काय झालं?
हात लावा, हात लावा, हात लावा, म्हणजे तुमच्या बोटांचे ठसे पोलिसांना मिळतील. माने पळा.
ढोले पळा. ढोले कुठे?
नाही, ढोले केव्हाच पळाले.
हा,
चला पळूया. थांबा थांबा थांबा. अरे
सावकाश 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 सावकाश. या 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 लवकर या लवकर या.
अरे पळा पळा माने, पळा पळा.
सगळे पळाले, मी पण पळतो. आई शपथ, आई शपथ, मी माझा ऐका, मी खरंच खून नाही केला हो.
माने पळा, मागे नका बघू, पळा.
खरंच सांगतो. अहो माझं ऐका तुम्ही. अहो अहो मी खरंच सांगतो, मी खून नाही केला. अहो अहो थांबा ना, माझं ऐका. अहो
अरे बापरे, चक्कर आलेली दिसती. हा,
आईला हॉटेलात येऊन दोन दिवस झाले नाही तर बाईला चक्र सुरू झाल्या का?
अरे तो गायक लय भारी दिसतो, तयारीचा गाडी आहे.
हम्म, काय नशीब असतं राव एकेकाच. आमचीच मेहनत कशी फळाला येणार रे.
का रे, काय झालं?
काय झालं?
हा
अरे शाळेत असताना पण दिसरात मेहनत केली. शाळेत असताना स्वतः जागलो आणि घरात लग्नानंतर बायकोला जागविलं.
हा
पेढे वाटायची वेळ दोन्ही ठिकाणी आल नाही राव.
हा.
काय करतो?
काय नाही, बघत होतो जिवंत आहे का मेली ती.
जिवंत का मेली? अरे तुला एवढ्या जवळ बघून भीतीनं आता जिवंत असेल तर मरून जायची.
हा
लांब राहायचा आणि इथंच बस, मी पोलिसाला फोन करून येतो.
हा
बघ तू जवळ जाऊन. हॅलो, कोण बोलतोय?
इन्स्पेक्टर सावंत बोलतोय. तुम्ही कोण?
मी श्रीमंत.
हे मस्करी करतो काय माझी?
ओ मस्करी काय त्याच्यात, नाव आहे माझं श्रीमंत दळभद्रे. आता हे बघा, आमच्या इथं ना एक बाई.
अरे काय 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 कुणाला फोन करतो?
माने माने थांबा.
अरे डोकं आहे का खोक आहे तुझा? कशाला फोन केला?
आई शाबास, पोलिसांना सांगलीस ना? धर, सांग पोलिसांना सांग.
इकडे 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 इकडे. हा, तू त्या पोलिसांना कळव तुझ्या मालकाने खून केला. घ्या.
अहो हे बघा, मी कशाला खून करीन, यांना विचारा. केलाय का मी खून?
हा?
ए, जाऊ दे, तू सांग पोलिसांना. धर.
हे बघा, पोलीस जर इकडे आले ना तर तुम्ही दोघंही अडकाल, कारण यांना तुमच्या दोघांवरही संशय आहे.
हा.
आहे की नाही संशय? ते बघा.
हा? हा.
घ्या पोलिसांना सांगा.
हा, द्या, द्या, द्या.
सांगा सांगा.
जोशा, तुझा आमच्यावर संशय आहे?
मग तुम्हीच तर बहादुरीच्या मागे लागले होते ना?
हा?
<laughs> या दोघांनी माधुरीचा खून केलाय, प्रश्न संपला.
एक मिनिट, सांगू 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 सांग.
हे सांगा ना रे लवकर.
आईला
काय झालं?
फोन चालू आहे.
अरे बापरे.
हॅलो, काही नाही, मजा मजा चालली सगळी. काही नाही, तुम्हाला हसतायत सगळे. डान्स बार मध्ये बसलोय, डान्स बार मध्ये आम्ही.
तू चीज बडी.
खोटं बोलू नका, तिथं खून झालाय.
सगळं सांगितलं,
सगळं सांगितलं तू त्यांना. मी कडे काय सांगितलं? हो साहेब, तुम्ही शपथ घेऊन सांगा, नेऊर आधारी सर असं काय बोललो का मी?
आत्ता कळलं. माने,
हे असं फुसकलं तर
हो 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 हो.
तू एक काम कर, तू इन्स्पेक्टरला गेटवर थोपून ठेव.
चालेल.
तोपर्यंत आम्ही दोघं माधुरीच्या बॉडीची व्यवस्था करतो.
चला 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 माने चला.
ना ते लवकर करा, नाहीतर आपण सगळे बारच्या
बिहाइंड the bar म्हणायचं काय तुम्हाला?
या माने या या कैसे येणी जाणी.
लपड अडकलो आपण बघा.
माने या या. हा.
आणि
काय करायचं? चला पळा पळा पळा.
तुम्ही या बायका तिकडे चढ म्हणल्या कोणास ठाऊक. चला चला उतरू खाली आधी.
चला पळा माने चला.
सावंत गाडी काढा. चला.
हा बरं झालं तुम्ही सांगितलं ते.
चला मग चला.
हा चला काय करूया आपण, त्यांना हाकलूया.
पायऱ्या संपत नाही, पायरी ओळखून वागायला लागतंय.
बॉडी ताब्यात ठेवा पहिली आधी. आई अगं तू इथे काय करतेस?
अहो ती माधुरी चक्कर येऊन पडली होती ना, म्हणून तिला दवाखान्यात नेलं.
हा
कुणी नेलं?
तुमच्या बायकोनी.
पण तिला कुणी सांगितलं माधुरीला चक्कर आले म्हणून?
हा
मग काय उगाच डोळे बंद करून पडली होती ती.
नाही, पण तिला चक्कर आलेली नाही हे निदान तुम्हाला तरी कळायला हवं होतं.
हा हा
मग तुम्ही काय केलं होतं? काय हो?
ए हे जास्त शानपणा करू नकोस. कुठे आहे ती?
अहो दवाखान्यात.
कुठल्या?
या अख्ख्या गावात एकच दवाखाना आहे ना.
अरे देवा रे देवा, पळा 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 माने पळा पळा म्हणून माने साहेब किती धावायचं हो अजून?
आपण त्यांना रस्त्यात काढू. चला या लवकर डॉक्टर, चला लवकर. गाडी येते वाटत.
थांबा थांबा प्लीज, थांबा थांबा प्लीज थांबा.
ओ थांबा थांबा थांबा,
अप्पा, माधुरीच्या मागे धावलो, आता तिच्या बॉडीच्या मागे.
पळा लवकर. हो त्यांना दवाखान्यात घेऊन जातील आणि आपली वाट लागेल सगळी.
चला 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 चला, मरतोय.
चला
शी, एक पण गाडी थांबायला तयार नाही.
या आड रस्त्यावरती कोण थांबणार? भीती वाटत असेल सगळ्यांना.
नशीब बाबा इथे सापडल्या.
अरे अरे तुम्ही तिला इथे कशाला घेऊन आलात?
हा
हिला चक्कर आली होती.
अरे पण इथे डॉक्टर असताना जायचं कशाला दुसरीकडे?
तुम्हाला तर हिला हात लावायचा चान्सच हवा होता.
अरे
आम्ही हिला मुद्दामून तुम्हाला न सांगता इथे घेऊन आलोय.
झाला तेवढा छानपणा पुरे झाला. जा चला हॉटेलवर निघा.
हा आम्ही तिला डॉक्टरकडे घेऊन जातोय.
हा
मी पण येऊ तुमच्या सोबत?
तू त्यांच्या बरोबर सोबतीला जा. चल तिकडे, चल चल तिकडे, चल भरलेलं वांग.
ये ये ये
हे हे चला निघा, चला चला
ये हा चला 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 चला
नाही.
चला निघा निघा.
चला चला.
मोठे नाही सांगते.
हा माने साहेब, माने साहेब, आता काय करायचं?
काय नाही, घरी न्यायचं, लोकेशमध्ये ठेवून द्यायचं.
हा भलतं व्हायला भलतं विनोद करू नका हो. हे बघा माझं ऐका, काय करायचं ते ठरवा ना.
आता काय करणार?
हा
जिवंत असते ना मस्तपैकी, म्हणजे कुठे ठेवू कुठे नको असं झालं असतं.
हा
आता काय मेले, आता काय करणार? अरे बापरे, मी काय म्हणतो, याला तुमच्याकडे ठेवा.
हा नाही नाही तुमच्याकडे नाही, नको आहो तुमच्याकडे राहू द्या.
नको तुमच्याकडे ठेवा. अहो नको तुमच्याकडे ठेवा, तुमच्याकडे राहू द्या, तुमच्याकडे राहू द्या.
नाही
माझा
माने साहेब, मी काय म्हणतो की हे भांडण करण्यापेक्षा आपण असं करूया, तिला त्या झाडीत लपवूया.
काय?
चला चला चला, सावकाश सावकाश.
हा चला चला चला,
अरे बापरे, बेल मानेच आहे.
बरं वाटतं.
बापरे, ती जड हो.
सावकाश सावकाश सावकाश
सावकाश सावकाश सावकाश.
सावकाश सावकाश.
हा.